Pune मध्ये Sharad Pawar आणि अजित पवारांची आज एक बैठक झाली. शरद पवारांच्या दालनामध्ये ही बैठक झाली. साखर संकुलमध्ये या बैठकीनंतर दोघांची एक स्वतंत्र बैठक झाली आणि या दोघांमध्ये तब्बल तीस मिनिटं, जवळपास अर्धा तास ही चर्चा झाली. काका पुतण्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. Pune मध्ये Sharad Pawar आणि अजित पवारांची ही भेट झाली. एआयच्या बैठकीनंतर साखर संकुलामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल अर्धा तास चर्चा झाली. शरद पवारांच्या दालनामध्ये काका पुतण्याची बैठक झाली आणि काका पुतण्याच्या या भेटीनं राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलंय. दरम्यान आजची बैठक ही एआय बाबत असल्याचं Ajit Pawar यांनी सांगितलं आणि सोबतच काही विषय राजकारणापलीकडचेही असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलंय.
आज इथं झाली हे पण ए आयच्या संदर्भातलं काम आहे. आता त्याबद्दल जर आम्ही शासनामध्ये काम करतोय, मी किंवा माणिकराव कोकाटे वगैरे बाकीचे मान्यवर, त्याच्यामुळं ज्याच्यातून राज्याला फायदा होणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे असेल, राज्याचं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचं पाण्याची बचत, खताची बचत होणार असेल, तर या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये देवाणघेवाण केली पाहिजे, ज्याला जी माहिती आहे ती माहिती तिथं दिली पाहिजे आणि त्याच्यातनं पुढं गेलं पाहिजे. ह्या तर गोष्टी कुठंच अडचणीच्या नाहीत ना. त्याकरता अशा वेळेस बसावं लागतं.